छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या प्रसंगांपैकी एक प्रसंग म्हणजे जेव्हा स्वराज्यावर अफजल खानाची स्वारी चालून आली होती. अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा शेवट छत्रपतींनी कसा केला हे तर आपण जाणतोच, परंतु त्याच अफजल खानाचं डोकं ज्याने छाटलं त्याच छत्रपती शिवरायांच्या विश्वासू असलेल्या sambhaji कावजींना नंतर शिवरायांनीच आदेश देऊन का मारलं? स्वराज्याशी त्यांनी अशी कुठली गद्दारी केली होती ज्यामुळे अफजल खानाचं शिर छाटणाऱ्या sambhaji कावजींचा शेवट छत्रपती शिवरायांना करावा लागला? पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी ज्या प्रसंगाबद्दल आपण बोलतोय त्या प्रसंगाची थोडीशी इतिहासामध्ये नेमकी काय नोंद आहे ती पाहूयात. आपल्याला अफजल खान जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी चालून आला होता तेव्हा कोथळा हा छत्रपती शिवरायांनी बाहेर काढला आणि कोथळा पोटातले आतडे तसेच घेऊन तो बाहेर अफजल खान तसा बाहेर चालत आला असं सांगण्यात आलं. आणि त्यानंतर sambhaji कावजीनं त्याचं मस्तक छाटलं आणि ते मस्तक घेऊन तो निघाला असा उल्लेख सभासद बखरीमध्ये केलेला आहे. परंतु कवी परमानंदकृत शिवभारतमध्ये जो उल्लेख आहे त्यानुसार अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनीच आधी भास्कर कुलकर्णी जो त्यांच्या कृष्णाजी भास्कर जो यांच्या सोबत होता, अफजल खानाच्या सोबत होता, त्याला मारलं आणि त्यानंतर अफजल खानाचा शेवट केला. हे कशामध्ये लिहिलेलं आहे तर शिवभारतच्या एकविसाव्या अध्यायातल्या एकावन्नाव्या श्लोकामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे सर्वात आधी पन्नासाव्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं की त्याने मारलेली ती तलवार त्या समयी शिवाजीने आपल्या तलवारीने अडवली आणि पट्ट्याने त्याच्या ब्राह्मणाच्या सुद्धा डोक्याचे दोन तुकडे केले. हे ते बोलतात कृष्णाजी भास्करांबद्दल. आणि त्यानंतर एकावन्नाव्या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलंय, उंचापुऱ्या शत्रूचे पट्ट्याने कापलेले डोके वज्राने फोडलेल्या पर्वत शिखराप्रमाणे लगेच खाली पडले. तेथे हा शिवाजी जणू इंद्र झाला, तो म्लेच्छ पर्वत झाला आणि तीक्ष्णाग्राचा पट्टा सुद्धा त्या समयी वज्र झाले. म्हणजे यामध्ये उंचापुरा शत्रू याचा अर्थ अफजल खान असा घेतला गेलाय आणि अफजल खानाचे शरीर म्हणजे त्याच्या मस्तकाचा तुकडा सुद्धा म्हणजे त्याचं मस्तक छाटण्याचं काम सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्याचं शिवभारतामध्ये सांगितलेलं आहे. पण शिवभारतातला हा उल्लेख आपल्याला समकालीन बखरीमध्ये तसा आढळत नाही. बखरीमध्ये जो उल्लेख केलेला आहे त्यामध्ये असं दिसतं की sambhaji कावजींनी हा अफजल खानाचा शेवट केला आणि म्हणजे कोथळा बाहेर काढला, तिथे त्याच्या शरीरातला प्राण निघूनच गेला होता, परंतु sambhaji कावजीने अफजल खानाचं मस्तक छाटलं आणि ते मस्तक घेऊन मग तो प्रतापगडाकडे आला. पण आता इतका सोबतचा किंवा इतका जवळचा व्यक्ती हा छत्रपती शिवरायांशी फितूर का झाला याचं उत्तर आपल्याला सापडतं ते शाहिस्ते खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला तेव्हा. शाहिस्ते खानाचं जेव्हा पुण्याकडे तो येत होता तेव्हा चाकणचा संग्राम दुर्ग नावाचा महत्वाचा किल्ला शाहिस्ते खानानं आपल्या ताब्यात घेतला. याच किल्ल्यावर फिरंगोजी नरसाळा जे होते त्यांनी जवळपास पंचावन्न दिवस शाहिस्ते खानाशी त्यांनी लढाई केली, परंतु शेवटी त्यांना हार पत्करावी लागली आणि त्यामुळे शाहिस्ते खानाचा दरारा संपूर्ण स्वराज्यामध्ये आला. आणि शाहिस्ते खानाचा हाच दरारा पाहून sambhaji kavji kondhalkar जो आहे त्याची नियत फिरली आणि त्याला वाटलं की आता शिवाजींचा शेवट होईल, त्यामुळे आपण शाहिस्ते खानाशी जवळीक साधलेली चांगली राहील. म्हणूनच भय आणि स्वार्थापोटी sambhaji कावजीनं शाहिस्ते खानाची चाकरी स्वीकारली होती. त्यावेळी शाहिस्ते खानानं त्याला पाचशे स्वरांची मनसब देऊन मौजे मलकर गावी पाठवलं होतं. तिथली त्याला जहागिरी देण्यात आली होती आणि पाचशे हुणा ज्या आहेत त्या त्याला दिलेल्या होत्या. sambhaji kavji कोंढाळकरानं जी गद्दारी केली ती गद्दारी जेव्हा छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांना कळाली तेव्हा ते अत्यंत संतापले आणि तेव्हा त्यांनी सरनौबत प्रतापराव गुजरांना सांगितलं की या गद्दाराला धडा हा शिकवलाच गेला पाहिजे आणि sambhaji कावजीचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे, असं देखील प्रतापराव गुजरांना खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं. हा sambhaji kavji kondhalkar हा जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत विश्वासू सहकारी होता. sambhaji kavaji म्हणजे त्याच्याबद्दल असं म्हटलं जायचं की घोड्याचे चारही पाय हातात पकडून तो घोडा उचलू शकण्याची ताकद या sambhaji कावजीमध्ये होती. sambhaji kavaji स्वराज्य निर्मितीपासून सोबत होता, पण तोच kavaji kondhalkar जो आहे तो जेव्हा त्याला कळालं की शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आलाय आणि स्वराज्यावर मोठं संकट आलंय, तेव्हा तो घाबरला आणि स्वार्थापोटी त्यानं स्वराज्याशी गद्दारी केली. आणि तेव्हाच जेव्हा ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली तेव्हा त्यांनी सरनौबतांना सांगितलं आणि प्रतापराव गुजरांनी त्याचा शेवट केला. तो कुठे केला तर ज्या मलकर गावी शाहिस्ते खानानं जी मनसबदारी त्याला दिलेली होती, sambhaji कावजीला जिथे मलकर गावी पाठवलं होतं, त्याच मलकरच्या लढाईमध्ये sambhaji कावजींवर हल्ला जो आहे तो प्रतापराव गुजरांनी केला आणि सोळाशे बहात्तर मध्ये प्रतापरावांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार sambhaji kavji कोंढाळकराला ठार केलेला आहे. सभासद बखर जी आहे, ज्या बखरीमध्येच उल्लेख केला होता की sambhaji कावजींनाच अफजल खानाचं शिर छाटलं, त्याच सभासद बखरीमध्ये सोळाशे बहात्तर साली प्रतापराव गुजरांनी sambhaji kavji कोंढाळकरला मारल्याचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. मग अर्थात जर तुम्ही स्वराज्याशी गद्दारी करणार असाल तर तुम्ही स्वराज्याच्या निर्मितीमध्ये भलेही तुमचं योगदान असो, भलेही तुम्ही स्वतःचे म्हणजे तुम्ही सहकारी असो, लहानपणीचे मित्र असो, पण जो कोणी स्वराज्याच्या विरोधात जाईल त्याला त्याची शिक्षा भोगावीच लागेल, असा थेट आणि निपक्षपाती निर्णय जो आहे तो स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. sambhaji kavaji हा एकटाच असा व्यक्ती नव्हता ज्याला शिवाजी महाराजांनी याच्या गद्दारीची शिक्षा केली, तर अनेक गद्दार ज्यांनी सुरुवातीपासून स्वराज्याशी गद्दारी केली त्या प्रत्येक गद्दाराला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडलं नाही आणि त्यांना सुद्धा त्यांच्या जे काम केलं त्याची शिक्षा देखील त्यांना मिळालेली आहे. म्हणून ज्या sambhaji kavajiनं असं म्हणतात की अफजल खानाचं शिर छाटलं, त्याला देखील शिवाजी महाराजांनी जेव्हा तो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला सोडलं नाही आणि त्याला सुद्धा ठार मारण्यात आलं, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा देण्यात आली. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील अशा अजून कुठल्या गोष्टी आहेत ज्याबद्दलची माहिती आपल्याकडे नाहीये? कमेंट करून आम्हाला तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.